नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
हातकणंगले परिसरात घरफोड्यांमुळे पोलीस सतर्क, आळते येथे ग्राम सुरक्षा दल स्थापन करण्याच्या सूचना. हातकणंगले तालुक्यातील आळते व परिसरातील गावामध्ये दिवसा व रात्रीच्या वेळेत घरफोडीच्या घटना घडत असल्याच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन अधिक सतर्क झालंय. या अनुषंगानं हातकणंगले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री शरद मेमाणे यांनी आळते ग्रामपंचायतीमध्ये ग्रामस्थांची बैठक घेतली. या बैठकीमध्ये ग्रामस्थांच्या सहकार्यानं ग्राम सुरक्षा दल स्थापन करण्याची सूचना करण्यात आली आहे. तसेच ग्रामपंचायतीच्या वतीनं गावात सीसीटीव्ही यंत्रणा बसवण्याबाबत ही सूचना देण्यात आली असून बंद घरांची माहिती देण्यासाठी दवंडी व घोषणाद्वारे जनजागृती करण्यात येणार आहे. याशिवाय रस्त्यावर असलेल्या दुकानदारांना त्यांच्या दुकानाच्या बाहेर पोलिसांकरिता एक सीसीटीव्ही कॅमेरा रस्त्यावर लावण्याच्या सूचना दिल्यात, जेणेकरून कोणताही संशयित हालचाल त्वरित टिपता येईल आणि तपास सुलभ होईल. पोलीस निरीक्षक मेमाणे यांनी सांगितलं की ग्रामस्थांचा सहभाग अत्यंत आवश्यक आहे. स्थानिक नागरिकांनी बंद घरे, नवीन येणाऱ्या व्यक्ती, संशयित हालचाली यांची माहिती तात्काळ पोलिसांना द्यावी. या उपक्रमामुळे आळते व हातकणंगले परिसरात होणाऱ्या घरफोड्यांना आळा बसेल अशा विस असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.